नमस्कार, मी अतुल देसाई आज वेगळा विषय घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. खरं तर हा विषय असा आहे की आपल्यापैकी काही लोकांनी बाल कल्याण समिती या पदासाठी अर्ज दाखल केले असतील, प्रस्ताव सादर केलेले असतील. आता काही लोकांचे जे संबंधित आहेत, ज्यांना माहिती मिळालेली आहे की आम्ही या क्षेत्रामध्ये बरीच वर्ष काम करतो आहोत, अशी लोकं आता फोन करायला लागलेले आहेत, संपर्कात यायला लागलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आमच्यासाठी शिफारस करा. खरं तर हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. हा मुद्दा केवळ माझ्यासाठीच नाही, माझ्यासारखे काम करणारे, अनेक वर्ष काम करणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत, बालाधिकार कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबतच राजकारणी लोकांच्यापर्यंत, लोकप्रतिनिधींपर्यंत हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. बालन्याय कायद्यानुसार बालकल्याण समिती ही गठीत होत असते आणि त्यांचं सिलेक्शन करण्यासाठी निवड समिती ही राज्यस्तरावरती गठीत झालेली आहे. आता लवकरच या सगळ्या प्रक्रियांना सुरुवात होणार आहे. पण मला अगदी ठामपणानं ही भूमिका मांडायची आहे की बालकल्याण समिती या पदावरती येत असताना कुणाची तरी शिफारस घ्यायला लागणं हे मुळात योग्य ठरणार नाही. आणि म्हणून मीच नव्हे तर कोणत्याच अधिकारी व्यक्तीनं किंवा कोणत्याही सामाजिक कार्यकर्ते, बालाधिकार कार्यकर्त्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी, नेत्यांनी बालकल्याण समितीसारख्या पदांवरती नियुक्त होणाऱ्या व्यक्तींसाठी त्यांची पात्रता निकष हा महत्त्वाचा मांडला पाहिजे. त्या माध्यमातून निवडी या पारदर्शकपणे झाल्या पाहिजेत आणि म्हणून शिफारस करणं हे संयुक्तिक ठरणार नाही. शिफारस केल्यामुळं काय होईल की दोन तीन गोष्टी आहेत. एक तर शिफारस करणं योग्यच नाही आहे, पण त्याबरोबरच शिफारस केलेल्या व्यक्ती ज्यावेळेला त्या पदावरती कार्यान्वित होतील त्यावेळेला त्यांचा आत्मविश्वाससुद्धा कमी असणार आहे. कारण आपण कुणाच्या तरी शिफारसीनुसार, आपण कुणाच्या तरी वरदहस्तानुसार आपण या पदावरती आलेलो आहोत, ही मानसिकता त्या व्यक्तीच्या मनामध्ये कायम राहील. आणि म्हणून माझं या पदावरती काम करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रस्ताव सादर केलेले आहेत त्यांना एक विनंती आहे की कुणाचीही शिफारस घेण्यासाठी मागं लागू नका, कुणाची शिफारस मागू नका. पण मग या निवडींच्या मध्ये अशा पद्धतीनं शिफारसीशिवाय निवडी होणार आहेत का? तर अशा निवडी होणं खरं तर कायद्याला, नियमाला अपेक्षित आहे. आणि म्हणूनच माननीय उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली ही निवड समिती, राज्य निवड समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि आता त्या पदांची सगळी नियुक्त्या झालेल्या आहेत. आता प्रश्न आहे तो म्हणजे ज्यांचे अर्ज प्रत्येक जिल्हा स्तरावरती आलेले आहे, या जिल्हा स्तरावर आलेल्या अर्जांची छाननी होणं आणि त्यांच्या मुलाखती होणं, त्यांची लेखी परीक्षा होणं आणि त्यातून फायनल मेरिट लिस्ट होऊन त्यांचं राजपत्रासाठी या शिफारसी पाठवल्या जाणं. आता ही शिफारस जी आहे ही राज्य निवड समितीकडून केली जाते आणि राज्यपालांकडून त्याचं राजपत्र जारी केलं जाईल आणि त्यातून मग बालकल्याण समित्या ह्या प्रत्येक जिल्ह्यासाठी कार्यान्वित होतील. आता शिफारसी जर घ्यायचे नाही तर मग या निवड प्रक्रिया होणार आहेत कशा, कशा पद्धतीने यांच्या निवडी होतील, त्यासाठी काय अपेक्षित आहे?
काय आपण आपली तयारी केली पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याकडं आपण जर जास्त लक्ष दिलं तर निश्चितच याचा फायदा होईल. आता आणखीन एक मुद्दा मला महत्त्वाचा मांडायचा आहे की या क्षेत्रामध्ये काम करणारीच लोकं पुन्हा पुन्हा त्या क्षेत्रात येतील का, म्हणजे बालन्याय क्षेत्रामध्ये काम करणारीच लोकं येतील का, तर तसं अपेक्षित नाही आहे. अपेक्षित असं आहे की या पदाला खरोखर एक सन्मान आहे, एक मान आहे, अधिकार आहेत आणि म्हणूनच प्रशासनात वर्ग एक दर्जापर्यंत राजपत्रित अधिकाऱ्यांपर्यंत काम करणारी लोकं ही सेवानिवृत्तीनंतर या पदासाठी प्रस्ताव सादर करताना दिसतात. याचाच अर्थ या पदाला खूप मान सन्मान आहे. एवढंच नाही तर जी लोकं पुढच्या काही दिवसात रिटायर होणार आहेत अशा लोकांनी सुद्धा अर्ज करण्याला सुरुवात केलेली आहे. यावरूनच आपल्याला लक्षात येईल की बालकल्याण समिती ही खूप महत्त्वाची अधिकार प्राप्त असणारी अशी समिती आहे. आता आपण या पदासाठी जर अर्ज केलेला असेल, प्रस्ताव सादर केलेला असेल तर ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की नेमकं आपण काय करणं अपेक्षित आहे, आपल्याला काय माहिती असायला पाहिजे, ज्या मुलाखती होणार आहेत किंवा जी लेखी परीक्षा होणार आहे त्यासाठी आपली काय तयारी असली पाहिजे. तर मुख्य मुद्दा हा आहे की कोणत्याही शिफारशीशिवाय जर आपल्याला जायचं असेल आणि त्या पदावरती आपली जर नियुक्ती व्हावी अशी वाटत असेल तर काही गोष्टी या खूप महत्त्वाच्या आहेत. कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत? एक तर आपण ज्या पदावरती काम करणार आहोत ते पद काय आहे, म्हणजे बालकल्याण समिती हे पद काय आहे हे समजून घेतलं गरजेचं आहे. बालकल्याण समितीला न्यायालयीन अधिकार प्राप्त होतात, मर्यादित आहेत पण क्वासी ज्युडिशरी म्हणून काही अधिकार प्राप्त होतात. आता हे अधिकार काय आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा, सुधारित बाल न्याय अधिनियम दोन हजार एकवीस, केंद्र सरकारनं दोन हजार एकवीसच्या सुधारित कायद्यानुसार तयार केलेले मॉडेल नियम जे आहेत दोन हजार बावीसचे हे देखील महत्त्वाचे आहेत, कारण दोन हजार अठराच्या महाराष्ट्राच्या नियमामध्ये अद्यापर्यंत सुधारणा झालेली नाही. त्यासाठीची कमिटी, मसुदा समिती जी आहे ती गठीत झालेली आहे, त्याचं कामकाज सुरू आहे, अद्यापर्यंत त्याचं फायनलायझेशन झालेलं नसल्यामुळं हे नियम अजून आलेले नाहीत. त्यामुळं दोन हजार एकवीसच्या सुधारित नियमानुसार जे बदल झालेले आहेत हे बदलसुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. या बालन्याय कायद्यासोबतच आपल्याला बाल लैंगिक अपराध प्रतिबंध कायदा जो आहे, बाल विवाह प्रतिबंध कायदा जो आहे, बाल आणि किशोर कामगार बाल कामगार प्रतिबंध अधिनियम जो आहे हा देखील समजून घेणं गरजेचं आहे. असे बालकांशी संबंधित जे काही कायदे आहेत याची किमान प्राथमिक माहिती ही आपण करून घेणं हे गरजेचं आहे. मुळात आपण आता आपल्याला जो अर्ज सादर केल्यापासून मुलाखतीपर्यंतचा जो मधला पिरियड आहे या पिरियडमध्येच मी हा व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येतो आहे. त्याचं कारणच हे आहे की शिफारसीसाठी वेगवेगळ्या लोकांना भेटणं, नेत्यांना भेटणं, आमदार, खासदार, मंत्र्यांना भेटणं याच्यापेक्षा आपण जर आपली पूर्वतयारी करायला लागलो तर आपण अधिक चांगल्या पद्धतीनं सक्षमपणानं मुलाखतीला सामोरे जाऊ शकू, लेखी परीक्षेला सामोरे जाऊ शकू आणि त्या माध्यमातून आपण बालकल्याण समिती या पदावरती येऊ शकणार आहोत. आता बालकल्याण समिती या पदावरती येत असताना हा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की या पदावरती आपण कोणतीही नोकरी म्हणून येणार नाही आहोत. या पदावरती येत असताना आपली निवड ही केवळ तीन वर्षासाठी आहे, पण शासन प्रशासनातल्या सगळ्या लोकांना याची कल्पना आहे, नसेल तर त्यांनी ती करून घेतली पाहिजे की जरी तीन वर्षासाठी असेल तर ह्या तीन वर्षामध्ये बाल न्याय कायद्यानुसार आपल्याला मिळालेले अधिकार हे बालकांच्या हक्कांसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि म्हणून या पदाला असणारी किंमत, या पदाला असणारे मूल्य जे आहे, त्याची व्हॅल्यू जी आहे ती खूप मोठी आहे. आणि ह्या पदावर आल्यानंतर सामाजिक कार्यकर्ता म्हणून बालकांच्या मुद्द्यावरती, बालकांच्या परिस्थितीवरती, बालकांच्या एकंदरीत ओढवलेल्या परिस्थितीवरती संवेदनशीलपणे कायद्याच्या चौकटीत राहून आणि अभ्यासपूर्ण रीतीनं काम करणं यासाठी या निवडी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून माझं कोणत्याही शिफारस करणाऱ्या किंवा शिफारस करू इच्छिणाऱ्या राजकीय नेते, मंत्री, आमदार, लोकप्रतिनिधी कोणीही असतील यांना माझी कळकळीची विनंती आहे की शिफारस करणं हे मुळात टाळलं पाहिजे, कारण असं कायद्यामध्ये तरतूद स्पष्टपणानं आहे की आपल्या कोणत्याही या पदावरती नियुक्त होण्यासाठी अराजकीय व्यक्ती असली पाहिजे, तो कोणत्याही राजकीय कार्यालयाचा सदस्य असू नये किंवा पदाधिकारी असू नये, ही महत्त्वाची भूमिका नियमामध्ये स्पष्ट केलेली आहे. कारण राजकारण करण्यासाठीची ही जागा नाही आहे. या जागेवरती नियुक्त होणारी व्यक्ती जी आहे ही प्रामाणिकपणे बालहक्कासाठी त्या समस्याग्रस्त आपल्यासमोर आलेल्या बालकांना योग्य पद्धतीनं बालहक्क मिळवून देण्यासाठी काम करणं हे खरं तर यातून अपेक्षित आहे. आणि म्हणून या पदावरती नियुक्त होणं खूप गरजेचं आहे की जी व्यक्ती अभ्यासू आहे. यासाठीच या पदावरती नियुक्त होण्यासाठी आपल्याला अभ्यास असला पाहिजे, अभ्यास करण्याची तयारी असली पाहिजे, नवनवीन गोष्टी समजून घेण्याची जिज्ञासा असली पाहिजे. आजवरचा अनुभव असा आहे की निवड होण्यासाठी ज्यावेळेच्या प्रक्रिया सुरू असतात त्यावेळेला असणारी संबंधित उमेदवाराची जी मानसिकता आहे ती खूप संवेदनशील असते. म्हणजे मला बालकांसाठी खूप काम करायचं आहे, मला खूप काही समजून घ्यायचं आहे, मुलांना खूप मला काही द्यायचं आहे, अशा पद्धतीच्या भूमिकेतून लोक येत असताना दिसतात. पण जेव्हा ते सिस्टीममध्ये येतात, त्यांची निवड होते, काम करायला सुरुवात करतात, प्रशिक्षण होतं, त्यानंतर काही दिवसानंतर ही मानसिकता अचानक बदलते असं दिसतंय. ही बदलणारी मानसिकता जी आहे ही बाल अधिकारांच्या दृष्टीनं विनाश करणारी आहे, बाल अधिकारांचा विनाश करणारी आहे, त्यांना नुकसान पोहोचवणारी आहे. आणि म्हणून निवड होत असतानाच ज्या भूमिका आपण घेतो, जी संवेदनशीलता आपण ठेवतो, ती संवेदनशीलता शेवटच्या क्षणापर्यंत, जोपर्यंत आपण आपण स्वीकारलेला कार्यभार आहे तो हस्तांतरित करत नाही तोपर्यंत ती जशीच्या तशी ठेवणं, त्याच्यामध्ये वाढ करणं, अभ्यास करणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
बालकल्याण समिती म्हणजे फक्त आपण कार्यालयामध्ये बसून आदेश करणं अशा पद्धतीची भूमिका ही काही लोकांना वाटते. काही लोकांना वाटतं की आपल्याला न्यायालयीन अधिकार मिळणार आहेत आणि त्याच्यामुळे आपण आपल्या गाडीवरती वगैरे ते न्यायाधीश वगैरे असं लिहू किंवा आपल्याला असे काही अधिकार मिळतील, टोलमधून सूट मिळेल वगैरे, हे सगळ्या म्हणजे आपल्या मनाच्या कल्पना आहेत. वास्तविक असं काही नाही आहे आणि असं काही असणं अपेक्षितही नाही आहे. कारण मुळात हे जे अधिकार न्यायालयीन मिळालेले आहेत, हे मिळालेले अधिकार काळजी आणि संरक्षणाची गरज असणाऱ्या बालकांच्या कार्यक्ष क्षमतेपर्यंत मर्यादित अशा पद्धतीचे हे अधिकार आहेत. ते निर्णय घेण्यासाठी तुम्हाला ताकद मिळावी यासाठी मिळालेले ते अधिकार आहेत. ही गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. दुसरे महत्त्वाची महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्या पदावरती आल्यानंतर अंतर्गत समन्वय आणि इतर जिल्ह्यातल्या सर्व यंत्रणांसोबतचा समन्वय साधणं आणि त्या माध्यमातून काम करणं ही एक अत्यंत गरजेची गोष्ट आहे. दुसरा त्याच्या पुढचा मुद्दा असा आहे की ज्याच्यामध्ये दस्तावेज तयार करणं, जे कागदपत्र तयार करावे लागतात बालकांच्या प्रत्येक प्रकरणांमध्ये आपण काय निर्णय घेत आहोत, कोणत्या आधारावरती घेत आहोत, या संदर्भातले सगळे लेखी दस्तावेज तयार करणं गरजेचं असतं. जे निर्णय म्हणजे बालकल्याण समिती ही काळजी आणि संरक्षणाची गरज असणाऱ्या बालकांच्या संदर्भात निर्णय घेणारी अंतिम समिती नाही. बालन्याय कायद्यातल्या कलम एकशे एक नुसार बालकल्याण समितीने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात कोणत्याही वरिष्ठ न्यायालयामध्ये न्याय मागितला जाऊ शकतो, दाद मागितली जाऊ शकते आणि म्हणून बालकल्याण समितीनं आपलं कामकाज करत असताना त्यांचा जो दस्तावेज आहे तो अत्यंत व्यवस्थितपणानं तयार करणं गरजेचं असतं. आता हे सगळं नवीन व्यक्ती असतील त्यांच्या दृष्टिकोनातून हे सगळं नवीन नवीन वाटत असलं तरी हे प्रशिक्षण होणार आहे. निवड झाल्यानंतर योग्य पद्धतीनं प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षणामध्ये बालकल्याण समितीच्या अधिकार कक्षेतल्या चौकटीमध्ये येणारे सगळे विषय हाताळले जातात. ती संवेदनशीलता अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न देखील केला जातो. फक्त विषय असा आहे की आज ज्यावेळेला आपण निवडीला सामोरे जाणार आहोत त्यावेळेला आपली मानसिकता तयार करण्याच्या दृष्टिकोनातून मी हा व्हिडिओ तयार करतोय. त्यामुळं आपण ही गोष्ट समजून घेऊया की आपल्याला निवड समितीसमोर सामोरं जायचं आहे त्या मुलाखतीला, आणि मुलाखतीला सामोरं जात असताना आपण जे काम केलेलं आहे म्हणजे ज्या ज्या क्षेत्रामधला तुमचा सात वर्षाचा किमान अनुभव आहे तो अनुभव नेमका काय सांगतो, मुलांच्या प्रती तुमची काय भूमिका आहे, तुम्ही मुलांच्या अधिकारांच्याकडे कशा दृष्टिकोनातून बघता, ती सकारात्मकता ही खूप महत्त्वाची आहे. आणि त्यासोबतच बालन्याय अधिनियम आणि मी बाकीचे जे अधिकारांचे संदर्भातले कायदे सांगितलेले आहेत या कायद्यांचे नियमांची प्राथमिक माहिती किमान असणं गरजेचं आहे. मुळात कायद्यानुसार गठीत होणाऱ्या या समितीवरती कायद्याचे अभ्यासकच असलं पाहिजे अशी अट नाही.
तो एक घटक त्यातला आहे. त्यामुळं जे कायद्याशी संबंधित नाहीत अशा लोकांनी कायद्याची प्राथमिक माहिती घेणं ही खूप गरजेचं आहे. त्यासाठी कायद्यातले सविस्तर विश्लेषणात्मक अशा पद्धतीचा अभ्यास असला पाहिजे असं अपेक्षित नाही आहे. ते तुम्हाला पुढं प्रशिक्षणाच्या दृष्टिकोनातून सांगितलं जाईल प्रशिक्षणामधून, आणि त्यातून तुमची तयारी करून घेतली जात असते. मला वाटतं की माझ्या या सगळ्या आत्तापर्यंतच्या सांगण्याचा मतितार्थ हाच आहे की शिफारस मागणं किंवा कुणाच्या तरी वशिल्यानं पुढे जाण्याचा दृष्टिकोन जो व्यक्ती ठेवतो तो व्यक्ती स्वतःची कमजोरी जाहीरपणानं सांगत असतो की मी वीक आहे, मला मला कुणाचा तरी आधार पाहिजे आहे आणि माझ्याला त्या निवड होण्यासाठी तुमच्या आधाराची गरज आहे. तर माझी विनंती आहे की ज्यांनी अर्ज केलेला आहे, ज्यांनी प्रस्ताव सादर केलेले आहेत, त्यांनी कुणाच्याही शिफारसीचा किंवा कुणाच्याही काय म्हणता येईल वशिल्याचा आधार घेण्यासाठी तसे हात पसरवू नका. आणि जे शिफारस करणार आहेत किंवा शिफारस करण्याची मानसिकता ठेवणारे आहेत, ते अधिकार ठेवणारे आहेत, अशा कोणत्याही सामाजिक कार्यकर्ते, बाल अधिकार कार्यकर्ते किंवा राजकीय नेते, लोकप्रतिनिधी, मंत्री, आमदार, खासदार या सगळ्यांना माझी विनंती आहे की या पदासाठी तरी कोणत्याही राजकीय प्रभावाचा वापर करू नका, कारण यामध्ये खऱ्या संवेदनशील आणि बाल अधिकाराची जाणीव असणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळू द्या. शेवटी एक डिस्क्लेमर म्हणून सांगतो की मी हे सगळं सांगण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की मी स्वतः मात्र या पदावरती काम केलेलं आहे, पण माझा अर्ज किंवा माझा प्रस्ताव या पदास कोणत्याही पदासाठी नाही. तरी देखील मला असं वाटतं की राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या बालकल्याण समित्या या सक्षमपणानं कार्यरत व्हाव्यात आणि ज्या त्या जिल्ह्यांच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं बाल अधिकार मिळावेत, आपल्या राज्यातली बाल विकासाची जी अवस्था आहे ते अधिक सक्षमपणानं समोर यावी आणि प्रत्येक बालकाला ते अधिकार मिळावेत यासाठीची ही तळमळ आहे. बघा पटतंय का? धन्यवाद.